चला तर आपला आता नाश्ता करायचा टाइम झालेला आहे. स्वाती, काय काय ऑर्डर केली तू?
हे बघा, हे समोसा आहे, एक आहे खांडवी, आज मी फर्स्ट टाइम ट्राय करणार आहे, भजी आणि ढोकला.
ओके, खांडवी, वाव, भजी आणि ढोकला. फाफड़ा नहीं ऑर्डर किया तुमने गुजरात में आके?
वो भी करेंगे ना.
वो भी करेंगे. फाफडा आहे का आपल्याकडे? फाफडा, फाफडा नाही.
झाली का?
<laughs> हॅलो गाईज, हॅलो एव्हरीवन. आपण सध्या गुजरातला आलेलो आहोत नाही का? तर मित्रांनो, आपण वडोदरामध्ये सूरसागर लेक बघण्यासाठी आलेलो आहोत आणि सूरसागर लेक हे वडोदराच्या अगदी सेंटरमध्ये आहे आणि खूप अतिशय सुंदर असं लोकेशन आहे मित्रांनो. आपण त्याच्या साईड वॉकने, पाथ वॉकने आपण चालत आहोत. आपल्याला गेट नंबर 1ने एंट्री करायची आहे. तुम्ही जर का इथं येत असणार ॲज अ टुरिस्ट म्हणून तर सकाळी 5 ते 11 आणि संध्याकाळी 5 ते 11 असा टायमिंग असतो त्यांचा दिवसभर. तर चला बघूया सूरसागर लेक कसा आहे ते. सूरसागर लेकला यायचा टायमिंग हा सकाळचा आणि संध्याकाळचा आहे. तर अतिशय सुंदर असा व्ह्यू येतो इथून नाही का. शिवजींची मूर्ती आहे, अतिशय सुंदर अशी गोल्डन कलरमध्ये त्यांनी पेंट केलेली आहे. मग कसं वाटतं इथे येऊन?
मस्त. बघा मूर्ती किती सुंदर आहे. मी तर फर्स्ट टाइम पाहिली एवढी मोठी मूर्ती.
गोल्डन कलरमध्ये भारी वाटतं. सूरसागर लेकचा एक वेगळाच अनुभव आहे नाही का. इथं आल्यावर तुम्ही एकदम असं फ्रेश वातावरण फील करू शकता.
चला तर मंडळी, आपण आता अर्ली मॉर्निंग इथं एंट्री केलेली आहे.
काय सूरसागर लेक अल्टिमेट आहे, एकच नंबर आहे नाही का. इथं आल्यावर जी शांतता मिळेल ना तुम्हाला ती कुठंच मिळणार नाही. तुम्ही बघू शकता किती पीस आहे, खूप क्लीनलीनेस आहे, त्याच्यामुळं कसं मन लागतं पण अशा जागेंवर. आणि त्यांनी लेक बनवला आहे आणि लेकच्या सेंटरमध्ये गोल्डन कलरची शिवजींची अतिशय सुंदर आणि मोठी मूर्ती इथं स्थापित केलेली आहे. त्याच्यामुळे त्याचं एक वेगळंच आकर्षण आहे नाही का या प्लेसचं.
सेम तलाव पालीसारखं वाटतंय ठाण्याला.
तलाव पाळीसारखंच आहे. हो, आपल्या ठाण्यामध्ये पण सेम आहे तलाव पाळी.
सेम. हा, असंच गोल चक्कर आहे असं, आणि इथे पण तसाच आहे.
एक्झॅक्टली. फक्त तिथं I think Shivaji महाराजांची मूर्ती आहे कॉर्नरला आणि सेंटरला देवाचं मंदिर आहे. आणि इथं पण सेम त्यांनी कन्सेप्ट बनवायचा प्रयत्न केलाय नाही का.
तिथे ना असणार आहे बोटने तिथपर्यंत जायला, पण ते आता चालू नाही वाटतं ना.
बोट्स I think त्या साईडला आहे, त्या कॉर्नरला बघ.
हा,
अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला फॉलो करायला विसरू नका.